हॅलो हाय नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आता दोन तीन दिवस झालं तब्येत बरी नसल्यामुळे ब्लॉग काय मी शूट केला नाही, त्यामुळे अगोदर जो एडिट केलेला ब्लॉग आहे तो काय तुमच्याबरोबर शेअर केलेला नव्हता. तर आज तो ब्लॉग मी तुमच्याबरोबर शेअर करते आणि खरंच खूप छान ब्लॉग आहे, स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.
नमो नमो श्री वैभवलक्ष्मी नमो नमः हरिप्रिये नमो नमो विष्णुप्रिये नमो नमो ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.
आता आहे सायंकाळची वेळ आणि दिवाबत्ती करून आम्ही कुठे चाललो आहे हे सुद्धा तुम्हाला ब्लॉगमध्ये पाहायला भेटेलच.
गायत्री झाली
हां झाले थोडं
चला की जायला आपलं.
झाले. दळण केलं आज हो थोडंसं.
होय नाही एवढा लोड करून घेत जाऊ नका.
हा नाही आता या आल्यानंतर मग साफ करते, मग लोड जास्त करत.
काय कसं आहे
बरं जाऊया चला आता, जाऊया की.
जाय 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 ऐश्वर.
हा चलो.
ऐश्वर्याचं झालंय
खरं म्हणजे आजच आपला नवीन वर्ष आहे ना ऐश्वर.
हा.
आता नवीन वर्ष तर सुरू होऊन एक आठवडा झाला, पण तरी पण गायत्री काल आल्यामुळं आम आमचा आजच साजरा आहे नवीन वर्ष.
काहीतरीच असतं यांचं.
नाही नाही आजच आम्ही नवीन वर्ष साजरा करणार आहे आणि हिच्या आवडीचा
आवडीचा बेत आहे माझ्या.
हिच्या आवडीचा बेत आहे आज
मध्ये एकशे पस्तीस ला आहे माझे पप्पा.
बरं ठीक आहे बघूया. थांब, दिवाबत्ती केली आता, त्यामुळे थोड्या वेळ एक दहा मिनटं थांबले, कारण दिवाबत्ती केल्या केल्या दरवाजा लगेच बंद नाही करत, कारण अण्णा पण गेलेत बाहेर वॉकिंगला. आम्हाला पण जायचं आहे देवदर्शनासाठी, म्हणजे इथं गावातच जाणार आहे नाथबाबांच्या मंदिरात. आणि <laughs> हे म्हणतात की आजपासून न्यू इयर ह्यांच्यासाठी, म्हणजे ह्यांच्यासाठी आजपासून
आमच्यासाठी, दोघांसाठी, मला नाही ऐश्वर्यासाठी आहे ना.
न्यू इयर आज आज सुरू झाले असं म्हणते ते.
आज आज सुरू झालाय, आम्ही आजच सेलिब्रेट करणार आहे गायत्री काल आली म्हणून. आम्हाला आज आजच नवीन वर्ष आहे ना.
हो.
आम्हाला सगळे दिवाळी नवीन वर्ष आजच आमच्या फॅमिली.
न्यू इयरच्या शुभेच्छा मी ब्लॉगमध्ये अगोदर दिलेतच, तरी पण आत्ता आमच्या तिघांकडून पुन्हा एकदा तुम्हाला नवीन वर्षाच्या शुभेच्छा. तर कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिले की कालच मी इकडं आले खरचुंडीला आणि खूप छान पद्धतीने यांनी माझं स्वागत केलं होतं. खरंच मला म्हणजे मनापासून आवडलं ते. आणि आज चाललो आहे देवदर्शनासाठी, का तर न्यू इयर आजपासून आम्ही सेलिब्रेट करतोय. तर ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा. चला जाऊया.
या.
काय राहिलं अजून? आत बेडरूममध्ये बघा,
काय?
जेनीला ठेवले खायला बाळात, किचनमध्ये ठेवले, किचनमध्ये किचनमध्ये प्लेट बाहेरच ठेव.
कुठं? खाऊ खाते? खाऊ खाते तू? जिनी
आणि किचनमधली लाईट बंदच राहू दे, आल्यानंतर लावते परत.
खाऊ खाते?
दरवाजा बंद आहे का कुलूप? कुलूप आहे का?
अरे ही चावी नाही रे.
पण थांबा, नवीन देते कपाटातलं, थांबा.
कसली चावी?
चलो.
बेल्ट घातलाच नाही ना.
थोडंसं सामान पण खरेदी करायचं होतं, त्यामुळे जाता जाता इथं मॉलमध्ये आलो आहे.
बास्केट आण रे.
आणली का?
आणली, असंच मी पण आणली.
दोघांनी पण बास्केट आणले. ठीक आहे, एक लाडूचं घ्या आणि तेल पण घ्या चांगलं जरा.
मम्मा जॅम.
हा ठीक आहे, हा
ते चाळीसला पडतं.
मम्मी जॅम.
मंदिरात जाऊन येईपर्यंत मॉल बंद होईल, त्यामुळे अगोदर मॉलमध्येच आलो आहे.
हा मसाले मसाले इकडे आहेत ना भैया?
पावभाजी.
देशी गुळ आहे का हा?
त्याच्या अली अलीकडे तो सिद्धनाथ म्हणून आहे बघा, तो बिगर केमिकलवाला. त्याच्या साईडला बिगर केमिकल म्हणून येतो.
हे काय? हे काय?
हे ना, बर बर.
केमिकल नसतं त्यामध्ये अजिबात.
आणि तो आहे तो?
हे इथं बनतंय आपल्या हातकणंगले नाही का,
हा हा.
हा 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 कितीला आहे?
इथं बनतंय. अठ्ठेचाळीस.
आणि तो आहे तो देशी गुळ तो?
ह्याच्यात नाही नाही, पण ते काय म्हणते, हे केमिकल नाही ह्याच्यात
तो साठ रुपये किलो आहे.
होय का?
गुळामध्ये. हा हा चांगला आहे.
मम्मी माचीस
माचीस आहे की घरी? अरे आहे,
पापड घ्या पापड.
पापड आहे की आईनं दिलेलं.
ओके.
ती ठेव आता इथं, तुझा हात अवघड, हात अवघड रे. इथं ठेव की आणून ठेवूया, ओझं होतंय बघा ना, हात अवघडल तर.
असंच घेऊन फिरू दे.
हा फिरायला घ्यायची तो.
फिनाईल घेते, घे.
हा कोणतं घेऊ बघा की.
रुपये तो घे.
हा कुठलं चांगलं वाटतंय ते बघा.
बघ इथं टॉयलेटचं आहे.
फरशीसाठी पण नाही, हार्पिक आहे आपल्या तर, टॉयलेटचं नको, फक्त फरशी पुसायलाच बघा.
लेमन. मग ते नुसतं फरशी पुसायचंच बघा. हे कसं आहे, टॉयलेटचं पण आहे असं मिक्समध्ये.
बघा नाही, मिक्समध्ये नको, कारण धूळ एवढी साचले, घरं पण आता पुसून घेतली पाहिजे, त्यामुळे सगळ्यात अगोदर फिनाईल बघतो.
थांब, ही बघूया. ही घेऊया का दोन?
हा घ्या ते, घ्या घ्या मग ते.
Buy one get one free आहे.
Free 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 free
कोणता आहे?
True shine floor cleaner.
free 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 free.
एकावर एक फ्री भेटलेला आहे.
दे ह्याच्यात ठेव.
ओझं होईल तुला बाळा, खाली ठेवतो, खाली ठेव रे, ओझं होईल म्हणते तर.
नाही नाही होत, नाही होत, नाही होत.
तर जर आता क्लिनिंगसुद्धा करावी लागणार आहे, त्यामुळे अगोदर क्लिनिंगचं साहित्य घेते. थोडासा किराणा किराणा माल घेणार आहे, जास्त नाही, कारण स्वयंपाक काय बनवत नाही. सध्या तर टिफिनच चालू आहे.
तुला बँक घ्यायची होती ना?
नको नको राहू द्या, बघूया अजून काय काय आहे ते.
तिकडे आला
ऐश्वर्यचं बघितलं का? हे घ्या ते घ्या ते घ्या, मॉलमध्ये आलं की त्याला वाटतं सगळ्याच वस्तू घ्याव्यात, है ना ऐश्वर? नको नको नको, तुझी खरेदी म्हटल्यानंतर ते बास्केट दे डॅडी जवळ, हात अवघडल तुझा. ऐश्वर तुम्ही घ्या होते बास्केट. हां बल्ब बघायचे होते ना
कुठले?
ते.
चार्जेबल
तिकडे जायचं. त्याचे पाईप
मला हे घ्यायचं तो चाकू ना, बघा बरं ते चाकू कितीला, चांगला धारवाला पाहिजे.
चाकू इकडचे बरोबर.
हां आले.
माय गॉड, ते काय बरं खटले?
ते कॉक्रोच आहे.
तो आला की.
ठीक.
छान छान वस्तू आहेत आणि व्हरायटी सुद्धा छान आहेत. म्हणजे प्रत्येक वस्तू त्यामागची प्राईस सुद्धा व्यवस्थित आहे अगदी. काय घेताय? लोणचं नको आहे की लोणचं?
नाही बघ, ते ते ह्याच्या बोकऱ्याचं लोणचं दिसतंय बाबा.
मग तुम्हाला हे घ्यायचंय ना, सॉस घ्या की, चिली सॉस.
Chilli sauce.
हां चिली सॉस घ्या.
ते फ्राईड राईस हे करताना आहे ना, ते आता बघू परत ना जेव्हा करेल तर रानून राहून पडून वेस्ट जाते.
हम्म त्याला घ्या सांगा ऐश्वरला. ठीक आहे.
आता पावाची लादी ठेवली का नाही कोणाला सकाळी तर सांगितलं जात.
घेतले आपण.
आता इथं हॉटेल झालं नवीन.
हम्म, तू पहिल्यांदाच आली असतील इकडं. तिकडं कशाला येते? बस म्हटलं एवढं कोण लक्ष
मला वाटलं लग्न झाल्यापासून पहिल्यांदाच आले.
आज करे.
आपल्याकडे बर्गर असते काय?
ना त्या मदननी आणून ठेवला. मग दाजी मामांनी, मग संजू, मंगू आणि आता तू. अरे काय चाललंय काय? इथे बायकांना झोपायचंय, अंघोळी नाही करायचंय.
आतच घेऊ का बाजार?
घ्या.
नको. नमस्कार भाऊ.
इकडे गेला पंचवीस राज्य.
होय, काय म्हणजे अक्षर सांगते.
गर्दी नसल्यामुळे छान दर्शन झालं.
रिलॅक्स असते.
हम्म.
आपण पण थोडं दिवसभर कामातून रिलॅक्स झालेला असतोय, नाहीतर हाय वेळेस कामाच्या वेळेस म्हटलं की होत नाही, पळापळी होते सगळी.
यशवंत गेला पुढं. अजून <laughs> भाजी बनवायची की जाऊन तरी.
चांगलं सेट झालं की मग परत करायचं सुरू पार्लरचं. लग्नाचा मेकअप किंवा मी क्लास पण घेऊ शकते. सर्टिफिकेट पण घेतलं, ब्लॉगमध्ये टाकले की.
होय, बघितलं.
बघितलं का?
जीन्स जीन्सवरच जीन्सवरच आहे तुमचं.
हां हां, आता तिथं जसं बाकीच्या मुली, हो मी केलं तिथं कसं क्लासमध्ये, हां हेअरस्टाईल सगळं येते.
मेकअप ते तुम्ही केले का स्वतःच? होय, हेअरस्टाईल सुद्धा
तर सांगते काय तू आता, मी स्वतःच केलं तर सगळं तेवढं त्याच्यात जेवढं मेकअप आहे ते माझंच आहे ते सगळं स्वतःचं.
तुम्ही स्वतःच मेकअप केलंय ते?
साडी ड्रिपिंगचं हे सगळ्या प्रकारचं येते ते, हेअरस्टाईल येते त्या सगळं.
बरोबर. मला हेअरस्टाईल जमत नाही, हेअरस्टाईलसाठी आता तुमच्याकडे पाठवलं.
चालते चालते, एक एक केस सरळ करायचं, कुरळी करायचे, सगळ्या सगळ्या मशनी घेतो असं आहे. जरी स्ट्रेट करायचं असलं तरी पण काय करू करू की तुझा मेकअप एखाद्या दिवशी.
चालेल.
फक्त मला ह्यातनं जर अजून कवर होऊ दे जरा, मग करू नंतर.
नाही, सगळं व्यवस्थित झालं, गडबड काय नाही.
हम्म.
शिकलेलं कुठं वाया जात.
हां तेच की, म्हणून तर केलं बाई म्हटलं जाऊ दे.
काय तर काय तर नवीन काय तर धडपड करताय.
आता कसं आहे, धडपडचं नाही, आता शिलाई काम बंद सांगितलं, मग काय तर केलं पाहिजे का त्याच्यामुळं.
हं.
आणि सपोर्ट आहे तिकडचा, त्याच्यामुळे मग एवढं कोर्स करायचं काय तोंडाचं काम आहे का? इथं झालं असतं का मग? इथं शक्य झालं असतं का? चला.
नाही, पण गावात पण भरपूर आहे तो. आणि कसं आहे, प्रोफेशनल शिकलाय म्हणल्यावर मग काय होऊन जाते.
हम्म. म्हणून तर मी इकडं गावाकडे केला नाही, गावाकडं म्हणून तर कोर्स केला नाही.
मेकअप बघतायत माणसं एकमेकांचे असं.
आता पुण्या सिटी म्हणजे सिटी लेवलचं वेगळं पडतं जरा असं आहे, त्याच्यामुळे इथं केला नाही.
हम्म, हम्म.
मग म्हटलं कारण इथल्या मेकअपमध्ये माझ्या मेकअपमध्ये बराच फरक आहे.
प्रोफेशनल प्रोफेशनल शेवटी पार्लरचं वेगळं पडतं, प्रोफेशनलचं वेगळं पडतं.
हां चला येऊ का?
चांगलं हो, काळजी घ्या.
हो हो, दर्शन घेऊन आणि
या ना, आता जायचं ते तुम्ही गाठ पडला म्हणून.
होय बरोबर चालतंय. केवढं मोठं मोठं हे लावलंय, भंडारा लावल्यासारखं गुलाल आणि हो.
लावले परत नेक्स्ट.
हम्म. या. जेनीला दे हे बघ, पेड आहेत की ह्याच्यात, थांब पेड टाक त्याला अगोदर, म्हणजे त्याचा आवाज बंद होतोय. हात धुतलाच बाहेरून आलं बाबू? ए बाबू, ओके आजूला दे लाडू, आजूला दे, प्लेटमध्ये दे, नाही तर आपण बाळा प्लेटमध्ये घे. त्याला टाकी जेनीला रे, ती पेड टाकी आणलेलं.
त्या बॅगमध्ये.
जाताना गोळी खाऊन गेलते, त्याच्यामुळे भूक एवढी लागली जाम. तर एक लाडू खाते म्हणजे भाजी होईपर्यंत जरा दम निघल.
जेनी.
जेनीला टाकलं पेडतच. भाजीची घेते की तयारी करून, तू बस अभ्यासाला आता बाळा.
ओके.
राहू दे शूटिंग, नंतर करूया परत. जा अभ्यास.
ओके.
काय करतेस मम्मा?
झालं की भाज्या आता शिजत घालायच्यात कुकरमध्ये. भूक लागली बाळाला माझ्या.
हो.
एक दहा मिनिटातच होतंय.
बर, ठीक आहे. हां.
दहा मिनिटात होतंय, पटपट आवरते.
हां.
सगळ्या भाज्या काय नाही भेटल्या. फ्लावर, नंतर बटाटे, वाटाणे आणि टोमॅटो एवढ्याच भाज्या भेटलेत. बाजार दिवशी सगळ्या भाज्या भेटतात, इरीवारी काय एवढं जास्त भेटत नाही. आता जेवढं भेटलेलं आहे तेवढ्यातच मॅनेज करणार आहे. बाकीचं पावभाजी मसाला वगैरे आणलेला आहे. पावभाजी बनवते मी.
कुकर होईपर्यंत पटपट इथला पसारा जो पडलेला आहे तो सगळा आवरून घेते. भांडी वगैरे मांडायची राहिली होती, मग आता ते सगळं आवरून घेते आणि नंतर मग जेवायला वाढते.
गरम आहे बघा. कांदा भाजेपर्यंत होईल की थंड म्हणून ताटात ओतले मेकअपवाला तिथं. कुठे गेलं बाबू? ती पावभाजी मसाला दे. बस तू बस.
मी बसू? ये.
जेवण झाले फुल. तुम्हाला आवडली का पावभाजी?
एक नंबर झाले पावभाजी.
एवढ्या गडबडीत केलती पण चांगली झाली होती.
न्यू इयर सेलिब्रेशन सारखं झालं.
हम्म. थोडा वेळ वॉकिंग करणार आहे. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. लवकरच भेटूया उद्याच्याच नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा. धन्यवाद.